लखनौ करारान्वये ज्यांनी भारतामध्ये सर्वप्रथम हिंदू मुस्लिम ऐक्याचा पाया घातला असे सेक्युलर टिळक, अशा लोकमान्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं एक वेगळं विशेष असं महत्व आहे. मी लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक यांना विनंती करेन की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, तंत्रशिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील, देशाचे माजी गृहमंत्री आणि या संस्थेचे विश्वस्त श्री सुशीलकुमार शिंदे साहेब, ज्यांचा आपण लोकमान्यांच्या नावाने पुरस्कार देऊन गौरव करणार आहोत आणि ज्यांच्याकरता आपण सगळेजण इथे जमलो आहोत, ते सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब, टिळक स्मारक ट्रस्टचे सर्व विश्वस्त सहकारी, अनेक मंत्री, खासदार, माजी मंत्री, आमदार समोर बसलेले आहेत, अनेक उद्योजक इथे समोर बसलेले आहेत. वेळेची मर्यादा असल्या कारणाने सगळ्यांची नावं घेत नाही, कृपया माफ करा. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, टिळक स्मारक ट्रस्ट, केसरी मराठा संस्था आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे सर्व सहकारी आणि टिळक प्रेमी बंधू आणि भगिनी, आज या संस्थेचा अध्यक्ष म्हणून इकडे प्रास्ताविक करण्याची जबाबदारी माझ्यावर अचानक पडेल हे मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. फक्त पंधरा दिवस झालेत बाबांना जाऊन. घरी कायम ऐकलं जायचं की लोकमान्यांचा कार्यक्रम कुठे थांबता कामा नाही, आणि म्हणून आपण सगळेजण आज इथे सोहळ्याकरता जमलेलो आहोत. शिंदे साहेब सुद्धा जेव्हा घरी आले, मी त्यांना विचारलं की इतकी मोठी लोकं या पुरस्काराला येतात, यंदाच्या वर्षी येणार आहेत, तुम्ही या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारता का? कारण आम्ही सगळे लहान पडतो. पण त्यांनी सांगितलं की नाही, ही परंपरा जर का चालू ठेवायची असेल तर तूच हे अध्यक्षपद स्वीकारायला पाहिजे, आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर इथे आज उभा आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कैलासवासी जयंतराव टिळकांनी या पुरस्काराला सुरुवात केली. श्री एस एम जोशी हे पुरस्काराचे पहिले मानकरी होते.
आणि त्यानंतर ज्या ज्या व्यक्तींचा सहभाग या देशाच्या जडणघडणीत भारताला एक प्रगतिशील राष्ट्र बनवण्यात राहिला आणि ज्यांनी फक्त देशातच नाही पण जगात आपलं नाव कमवलं, अशा थोर पुरुषांचा सन्मान सत्कार दरवर्षी एक ऑगस्टला लोकमान्यांच्या नावाने पुरस्कार देऊन इथे केला जातो. इतक्या थोर व्यक्तींचे विचार या व्यासपीठावरनं झालेत की खरं सांगायचं तर इकडे उभं राहून भाषण करणं म्हणजे माझ्यावर खरंच दडपण आलेलं आहे. लोकमान्यांची सुद्धा स्वराज्याची चळवळ जर का बारकाईने बघितली तर ती चळवळ फक्त स्वराज्यपुरती त्यांनी मर्यादित नाही ठेवून ती देशातील उद्योगधंदे वाढवण्याकरता, देशातील उद्योगधंद्यांना गती देण्याकरता, एक प्रगतिशील राष्ट्र बनवण्याकरता सुद्धा त्या चळवळीला दिशा देण्याचं त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. त्या काळात भारताची परिस्थिती आणि त्या परिस्थितीत जनजागृती करणं हे अत्यंत अवघड होतं. एकीकडे जमावबंदीचा कायदा होता, अनेक रूढी परंपरा होत्या, इलिटरसी होती, हिंदू मुस्लिम रिलिजियस डिवाइड्स होते, अपर कास्ट लोअर कास्टचे बॅरियर्स होते, अनेक लोकांना मंदिरात सुद्धा जाऊन द्यायचे नाहीत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अशा वेळेला गणपती बाप्पाचा उत्सव त्यांनी सार्वजनिक रूपाने साजरी करायचा निर्णय घेतला आणि गणरायाला मंदिरातनं बाहेर आणलं आणि मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरी होऊ लागला. ठिकठिकाणी पूर्ण दहा दिवसाचे कार्यक्रम हे नियोजन केले गेले आणि त्या आणि जेव्हा सगळेजण एकत्र आले तेव्हा लोकमान्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी निर्णय घेतला की आता स्वराज्याच्या लढ्यात जर का या सर्व शक्तीला वळवायचं असेल, सहभागी करून घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे लोकांपुढे आणणं अत्यंत आवश्यक आहे. शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य, बलिदान हे लोकांच्या मनात बिंबवायला पाहिजे आणि म्हणून शिवजयंती उत्सव सुद्धा सार्वजनिक रूपात साजरा करण्याचा निर्णय आणि आवाहन त्यांनी लोकांना केलं.
धार्मिक उत्सवाप्रमाणेच शिवजयंती उत्सव सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हा साजरी होऊ लागला. फक्त महाराष्ट्रात नाही पण बंगालमध्ये सुद्धा हा उत्सव साजरी व्हायचा. पोवाडे, कीर्तन, व्याख्यानं, नाटक या माध्यमातून जनजागृती करण्यात यायची. ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे वाचून दाखवलं जायचं. लोकांना स्वराज्याच्या लढ्यात सामील व्हायला प्रेरित केलं जायचं, विरोध करायला शिकवलं गेलं, अन्याय विरुद्ध उभं राहायला शिकवलं गेलं. आणि हळूहळू ठिकठिकाणी आंदोलनं व्हायला लागली आणि करोडोच्या संख्येने लोक या स्वराज्याच्या चळवळीत सहभागी झाले. जेव्हा पूर्ण देश या चळवळीत सहभागी झाला तेव्हा लोकमान्यांनी फोर फोल्ड प्रोग्राम हा सगळ्यांना सांगितला. स्वराज, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण ही चतुश्रुती त्यांनी लोकांना दिली. स्वराज म्हणजे आपण केलेले राज्य, आपण केलेली व्यवस्था, आपण केलेले कायदे, आपण केलेला विकास. स्वदेशी म्हणजे भारतातील उद्योगधंदे वाढावे आणि भारतातील पैसा भारतातच राहावा. बहिष्कार म्हणजे परराष्ट्र गोष्टींवर टाकलेला बहिष्कार आणि त्यामुळे देशातल्या गोष्टींना मिळणारी गती, व्यवसायाला मिळणारी गती. आणि राष्ट्रीय शिक्षण म्हणजे पारंपरिक शिक्षणाबरोबर देशातील उद्योगधंदे वाढण्याकरता लागणारे शिक्षण, स्किल बेस्ड एज्युकेशन जे आपण सध्या त्याला म्हणतो. या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला तर हा एक प्लॅन्ड अप्रोच केलेला दिसतो. आणि म्हणून मी मगाशी म्हणलं की ही चळवळ फक्त स्वराज्यपुरती मर्यादित नाही ठेवून पारतंत्र्यात असून देखील देशाची उन्नती कशी होईल, देशातील उद्योगधंदे कसे वाढतील, पुढे एक प्रगतिशील राष्ट्र कसं बनेल याकरता या चळवळीला दिशा देण्याचं काम हे लोकमान्यांनी त्यावेळेला करायचा प्रयत्न केला. टिळक स्मारक ट्रस्ट जी व्यक्ती ही प्रगतिशील भारताची चतुश्रुती पुढे घेऊन जाते त्यांचा सन्मान दरवर्षी एक ऑगस्टला इथे करत आलेली. नावं घ्यायची झाली तर आत्तापर्यंत एस एम जोशी नंतर Shrimati Indiraji Gandhi, Shri S A Dange, Shri Achyutrao Patwardhan, doctor Shankar Dayal Sharma, Shri Atal Bihari Vajpayeeji, doctor Manmohan Singh, Shri Sharad Pawar, ISRO आणि डी आर डी ओच्या अनेक सायंटिस्टचा सन्मान या ठिकाणी केला गेला. Doctor R Chidambaram, Shri Madhavan Nair, doctor Kota Harinarayan, A Sivathanu Pillai, doctor K Sivan, missile woman doctor T C Thomas, अनेक उद्योजकांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. Shri Rahul Bajaj, N R Narayanamurthy, Shri Baba Kalyani, Serum इन्स्टिट्यूटचे doctor Cyrus Poonawalla, रेव्होल्युशनरीज, व्हाईट रेव्होल्युशन करणारे डॉक्टर वर्गीस कुरियन, ग्रीन रेव्होल्युशन करणारे doctor M S Swaminathan, doctor Prakash Amte, Vikas Amte, Konkan रेल्वेचे ई श्रीधरन अशा अनेक मान्यवरांचा सन्मान इथे एक ऑगस्टला केला गेला. दोन वर्ष आधी सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींना आपण लोकमान्यांच्या नावाने पुरस्कार देऊन गौरवलं होतं. मागच्या वर्षी श्रीमती सुधा मूर्ती यांना हा पुरस्कार दिला गेला आणि यंदाच्या वर्षी जेव्हा सर्व विश्वस्त डॉक्टर दीपक टिळकांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एकत्र आलो तेव्हा सगळ्यांच्या मनात एकच नाव होतं, म्हणजे ते श्री नितीन गडकरीजींचं. एक छोटी गोष्ट सांगतो. एक लहान मुलगा असतो आणि त्याला कंटाळा आला असतो, त्याला बाहेर जायचं असतं. तो त्याच्या वडिलांकडे जातो आणि सांगतो, मला कंटाळा आलाय, मला कुठेतरी बाहेर घेऊन जा. वडील कामात असतात, म्हणतात की नाही आत्ता मला वेळ नाही, तू ताईला विचार. तो ताईकडे जातो, ती अभ्यास करत असते, ती म्हणते नाही मला खूप अभ्यास आहे, मी आत्ता तुला कुठे घेऊन जाऊ नाही शकत, तू आईला विचार. तसाच तो परत आईकडे जातो, आई स्वयंपाकात बिझी असते, ती म्हणते आम्हाला खूप कामं आहेत, तू असं कर बाबांनाच विचार. तो पुन्हा येऊन त्याच्या वडिलांना भेटतो आणि सांगतो कोणालाच वेळ नाहीये, तुम्ही मला कुठेतरी घेऊन जा. वडिलांच्या लक्षात येतं की हा आता काय हट्ट सोडणार नाही. तिकडे एक ह्युमन बॉडीचं स्केच असतं, ते ते घेतात आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करतात आणि त्या मुलाच्या हातात देतात, म्हणतात तू हे स्केच परत जुळव आणि मी तुला लगेच बाहेर घेऊन जातो. मुलगा जातो आणि पाच मिनिटात परत येतो आणि सांगतो मी ते जुळवलं. वडिलांचा विश्वासच बसत नाही, ते बघायला जातात की याला पाच मिनिटात कसं जमलं, तर खरंच त्यांनी ह्युमन बॉडीचं स्केच हे जोडून ठेवलेलं असतं. त्यांना आश्चर्य होतं, त्यांना विचारतात की अरे तुझ्या लक्षात कसं आलं, कुठे हार्ट आहे, कुठे किडनी आहे, कुठे लंग्स आहेत, कुठे गॉल ब्लॅडर आहे. तो म्हणतो अहो सोपं आहे, या स्केचच्या मागे भारताचा नकाशा होता आणि त्याच्यात भारतातील झालेले रस्ते यांची चित्र होती. मी रस्ते जोडत गेलो, देश आणि माणूस हा आपोआप जोडला गेला. आज गडकरी साहेब त्यांच्या विजननी फक्त भारताचे रस्ते जोडत नाहीयेत, पण माणसाला देखील जोडतायत. एकशे चाळीस कोटी जनतेपेक्षा जास्त लोकसंख्या असलेला आपला भारत देश आज या हायवेजमुळे जवळ यायला लागलाय. आणि हाच लोकमान्यांचा सुद्धा विचार होता, त्यांचा विश्वास होता की भारताला जर का प्रगतिशील राष्ट्र बनवायचं असेल तर त्याच्यात लोकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. अनेक प्रोजेक्ट्स त्यांच्या माध्यमातून इकडे भारतात झालेत, अनेक प्रोजेक्ट्स हे कंप्लीट व्हायला आलेत. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या विजननी अनेक पॉलिसीज या भारतात इथे बनवल्या गेल्या. भारतमाला हा त्र्याऐंशी हजार किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते बांधण्याचा हा संकल्प आहे. आपले आर्थिक कॉरिडॉर्स आणि बॉर्डर्स हे त्या निमित्ताने जोडण्याचा प्रकल्प हा मोठ्या प्रमाणात त्याची सुरुवात झालेली आहे. याचबरोबर अनेक पॉलिसीज या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या मध्ये गडकरी साहेबांच्या अध्यक्षतेखाली, नेतृत्वाखाली इथे आणल्या गेल्या. मग त्या ट्रान्सपोर्टेशन स्वस्त व्हावं म्हणून पेट्रोलमध्ये इथेनॉलचा वापर, एक टक्का पर्यावरणकरता ठेवलेला राखीव प्रोजेक्ट कॉस्टच्या, रस्ते बनवण्याकरता प्लास्टिकचा वापर, FASTag, new car assessment programme, anti lock braking system अशा अनेक पॉलिसीज त्यांनी इम्प्लिमेंट केल्या आणि अजून नवीन नवीन पॉलिसीज ते या निमित्ताने इथे आणतात. कोविडसारखं मोठं संकट सुद्धा जेव्हा पूर्ण जगावर आलं आणि अर्थकारण कोसळलं तेव्हा महाराष्ट्रातले, देशातले मात्र रस्त्याचे कामं कधी थांबली नाहीत, ती चालूच राहिली. पी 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 धोरणाच्या माध्यमातून, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या धोरणाच्या माध्यमातून ही रस्त्याची आणि इन्फ्रास्ट्रक्चरची, हायवेजची कामं ही फार जोमानी, पैसे नसताना देखील ही भारतात चालू राहिली. अनेक परदेशी गुंतवणुका या निमित्ताने भारतात आल्या आणि याचं पूर्ण श्रेय जातं हे श्री नितीन गडकरीजींना. गेली अकरा वर्षात एक्क्याण्णव हजार किलोमीटरपासून एक लाख पंचेचाळीस हजार किलोमीटरचे रस्ते हे भारतात बनलेले आहेत. पस्तीस किलोमीटरपेक्षा जास्त रस्त्याचं निर्माण हे दररोज भारतात होतं. यादी खूप मोठी आहे, जर का प्रोजेक्टची नावं घ्यायची झाली तर मी आत्ता ती घेणार नाही, कारण आपण त्यांच्यावरचे ऑडिओ व्हिज्युअल बघणार आहोत. मी संस्थेच्या वतीने गडकरी साहेबांचे आभार मानतो. पार्लमेंट असून देखील ते या कार्यक्रमाला पुरस्कार स्वीकारण्याकरता स्वतः इथे उपस्थित राहिले. आमच्या सर्व विश्वस्तांकरता ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे देखील आभार मानतो. वडील हॉस्पिटलमध्ये होते, मला बाहेर पडता आलं नाही, एकच दिवस गेलो आणि हार्डली एक किंवा दोन मिनिटं जाता जाता त्यांची भेट होऊ शकली आणि तिकडे मी त्यांना निमंत्रण दिलं आणि क्षणाचा सुद्धा विलंब न करता त्यांनी लगेच त्याला स्वीकृती दिली. अजितदादा आणि चंद्रकांत दादांची तर भेट सुद्धा होऊ नाही शकली, ते त्यांच्या पुढल्या कार्यक्रमाला निघून गेले होते. व्हॉट्सॲपवर त्यांना निमंत्रण पाठवलं आणि तरी देखील ते या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिले. टिळक स्मारक संस्था आपल्या सगळ्यांचं ऋणी आहे.
खरं तर मनात एक धाकधूक होती की हा कार्यक्रम कसा होईल. मी म्हणलो तसं पंधरा दिवसच झाले बाबांना जाऊन आणि ते कायम इथे असायचे, पण एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण इथे आलात, सर्व पाहुणे इथे आले, हा एक मोठा आधार आम्हाला विश्वस्तांना इथे या निमित्ताने मिळालेला आहे. एक ऊर्जा आम्हाला मिळालेली आहे. कैलासवासी जयंतराव टिळक आणि डॉक्टर दीपक टिळक यांनी चालू केलेलं हे कार्य, ही प्रथा, ही परंपरा अशीच पुढे चालू ठेवायला आम्ही सर्वच विश्वस्त कटिबद्ध राहू, हीच लोकमान्य आणि बाबांच्या चरणी आदरांजली वाहतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
रोहित सरांनी जसं सांगितलं की देशाच्या विकास.